खूप स्वागत आहे तुमचे आपले महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा होणार आहे. त्या संदर्भात काय मोठी अपडेट समोर आलेली आहे, सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट समोर आले, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, तर ई के वाय सी संदर्भात पण काय फेक वेबसाईट तयार करण्यात येत आहेत आणि तुम्हाला जर त्या वेबसाईटच्या याच्यावर तुम्ही गेले लिंकवर तर तुमची कोणत्या लिंकवर गेले तर तुमचे जे आहेत ते बँक अकाउंट डायरेक्ट रिकामं होणार आहे. त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची मोठी आणि नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे बघा. लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार तीन हजार रुपये. बघा, तर काय मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता तीन हजार रुपये तुम्हाला एकत्र येणार आहेत का, त्या संदर्भात मोठी घोषणा काय होण्याची शक्यता आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, व्हिडिओला आता सुरुवात करूया. महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती, परंतु हे हप्ते पैसे कधी एकत्र येणार याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नव्हती. परंतु आता सप्टेंबर महिन्याचा पैसा जो आहे म्हणजे जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. बघा, लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार लवकरच ही होण्याची शक्यता होती. बघा, परंतु ते हप्ते एकत्र आले नाही. फक्त तुम्हाला जो आहे तो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आला, परंतु सप्टेंबर महिन्याचा हप्ता आलेला नाही. त्या संदर्भात काय मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, आता सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा. बघा, महत्त्वाची अपडेट आहे आणि ई के वाय सी संदर्भात बघा, ई के वाय सी संदर्भात काय फेक वेबसाईट तयार करण्यात येत आहेत, तर ती पण आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. बघा, लेटेस्ट आणि नवीन अपडेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, तर बघा, हप्ता लांबणीवर गेला, पुढच्या महिन्यात पहिल्या आठवड्यात त्याबाबत कोणतीही घोषणा दरम्यान झालेली नाही. बघा, ऑगस्ट महिन्याचा हप्त्याबाबत अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना बघा ऑगस्टचा हप्ता जमा झाला, परंतु आता सप्टेंबरचा हप्ता कधी जमा होणार त्या संदर्भात मोठी अपडेट आहे. बघा, आणि नेमकं काय चालू आहे, सप्टेंबरचा हप्ता जो आहे तुम्हाला लाडकी बहिणींना दोन हप्ते जमा होणार आहेत का, त्या संदर्भात काय अजून ऑफिशियल माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे जेव्हा माहिती येईल तेव्हा मी तुम्हाला अजून माहिती देणार आहे, जी आर येणार आहे त्या संदर्भात माहिती मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, परंतु व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, ज्या लाडकी बहीण योजनेसाठी बघा महत्त्वाची बातमी, ई के वाय सीच्या नावाखाली फेक वेबसाईट, नेमकं कारण काय आहे, नेमकं सत्यता काय आहे, खरं काय आहे, खोटं काय आहे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजनेच्या नावा लाभार्थ्यांना महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेत ई के वाय सी करताना तुम्हाला सावधगिरी बाळगायला हवी. अनेक फ्रॉड वेबसाईट तयार करण्यात आले आहेत. बघा, ज्या फ्रॉड वेबसाईट आहेत त्याबाबत आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, ई के वाय सी करताना सावधगिरी बाळगा, कारण ई के वाय सी बनावट वेबसाईट बनवण्यात आले आहे, तुमची फसवणूक होऊ शकते असा दावा केला आहे. त्यामुळे आम्ही जे आहे याची पडताळणी केली, त्यावेळी काय सत्य समोर आले आहे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करताना तुमची फसवणूकसुद्धा होऊ शकते. महत्त्वाची माहिती पुढे बघत राहा. ई के वाय सीच्या नावाखाली ई के वाय सीच्या नावाखाली लाडक्या बहिणींच्या पैशांवर डल्ला. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेबाबत सर्व लाभार्थ्यांना महिलांना ई के वाय सी करणे अनिवार्य सरकारकडून दोन महिन्यांच्या कालावधीत देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता नेमकं काय ऑनलाईन ई के वाय सी करत आहेत, मात्र आता नेमकं अनेक खोट्या वेबसाईट झाल्या आहेत. बघा, त्या वेबसाईट काय समोर आल्या आहे, त्या बँक खाती रिकामी होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो असा दावा करण्यात आला आहे. व्हायरल मेसेजद्वारे व्हायरल मेसेजद्वारे बघा कोणत्या प्रकारचा मेसेज तुम्हाला येऊ शकतो आणि तुम्हाला कोणत्या वेबसाईटपासून सावध राहायचं आहे. बघा, इथं व्हायरल मेसेज तुम्हाला अशा प्रकारे येऊ शकतो. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सीच्या नावावर अनेक खोट्या वेबसाईट तयार झाल्या आहेत. तर त्या वेबसाईटच्या बघा, गुगलवर तुम्ही गेल्यावर गुगलवर सर्च केल्यास बघा इथं अपकमाउंट असं डॉट इन या नावाची वेबसाईट आहे. तर याच्यावर तुम्ही जर गेल्यात तर वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला माहिती भरल्यास तुमची खाजगी माहिती किंवा बँक खातं रिकामं होण्याची भीती आहे. बघा, हा मेसेज व्हायरल होत आहेत आणि आम्ही याची सत्यता जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. राज्यात दोन कोटीपेक्षा जास्त लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. यात कुणाचीही फसवणूक होऊ शकते होऊ नये म्हणून आम्ही सत्यता जाणून घेण्यासाठी अधिक भेट दिली. बघा, अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेतली आहे. बघा, तर वेब वेबसाईटच्या नावावर बघा तुम्हाला काय करायचं आहे. तर लाडकी बहीण योजनेची ई के वाय सीच्या नावाखाली पडताळणी रिकामी वेबसाईट, अधिकृत वेबसाईटवर जाऊन ई के वाय सी करावे महत्त्वाचं. दुसऱ्या वेबसाईटवर जाऊन ई के वाय सी करू नका, ठीक आहे. तर दुसऱ्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ई के वाय सी करू नका. लाडकी बहीण योजनेच्या Maharashtra dot government dot in हीच वेबसाईटवर तुम्हाला अधिकृत वेबसाईट आहे. कुठल्याही वेबसाईटवर तुम्ही यू आर एलचा वापर करू नये अशा महत्त्वाच्या अधिकाऱ्यांकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच तुम्ही बघू शकता लाडक्या बहिणींना ई के वाय सी करणं अत्यंत अनिवार्य आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना ई के वाय सीचे फॉर्म भरत आहेत. त्यामुळे के वाय सी करत असताना अधिकृत वेबसाईटचा वापर करावा. गुगल सर्च करताना काही वेबसाईट चुकीच्या असू शकतात, त्यामुळे आमच्या पडताळणीत ई के वाय सीच्या नावाखाली लाडकींच्या पैशांवर डल्ला बसू शकतो. त्यामुळे असं सत्य समोर आलेलं आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचे ई के वाय सीच्या नावावर तुमचे बघा जे आहे ते अकाउंट रिकामं होऊ शकतं, तुमचं जे खातं आहे ते रिकामं होऊ शकतं. कारण वेबसाईट जे आहेत ते जे आहेत ते सायबर गुन्हेगार वेबसाईट तयार करत असतात. ते बघू शकता तुम्ही की अशा प्रकारे ते लाडक्या बहिणींचे जे पे पैसे आहेत ते चोरू शकतात, तुमचे पैसे फसवणूक तुमची होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही फोनवर तुम्ही विश्वास ठेवू नका. जी अधिकृत वेबसाईट आहे लाडकी बहीण योजनेची त्याच्यावरच जाऊन तुम्ही वेबसाईटच्या जाऊन तुम्ही तिथं बघू शकता, तुम्ही तिथं ई के वाय सी करू शकतात. बघा, लाडकी बहीण योजनेच्या महाराष्ट्र डॉट महाराष्ट्र गव्हर्नमेंट ही वेबसाईटवर जाऊन तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जाऊन ई के वाय सी करू शकतात. आणि आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. खूप मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर तुम्हाला पंधरा पंधराशे रुपये पण लवकरच जमा होतील, परंतु सध्या तर तुम्हाला आता पंधराशेनेच काम करावं लागणार आहे. परंतु पुढे तर तुम्हाला जे आहेत पुढे तुम्हाला शासन तुम्हाला जे आहे ते वाढ करणार आहे. शासन तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा वाढ देणार आहेत. परंतु आता सध्या तर तुम्हाला एकवीसशे सध्या पंधराशेनेच काम करावं लागणार आहे. बघा, लाडक्या बहिणी सध्या तर पंधराशेनेच तुमचं जे आहे ते हे होणार आहे. बघा, त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. सर्व लाडक्या बहिणींना माहीत पडायला पाहिजे की आता वेबसाईटच्या नावावर जे फेक बातम्या येत आहेत, फेक ई के वाय सीच्या वेबसाईट तयार होत आहेत, त्याच्यावर तुम्हाला सावध राहायचं आहे आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा तुम्ही व्हिडिओ पोहोचवायचा आहे. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट आणि खुशखबर आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर अशा प्रकारे खूप मोठी लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी देत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. खूप मोठी नवीन अपडेट आहे, खूप मोठी लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत आणि लवकरच तुम्हाला जो आहे तो पुढील हप्तासुद्धा वाटप होणार आहे. जसे जशी माहिती येईल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट करत असतो, त्यामुळे आपली व्हिडिओला पूर्ण बघत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देत असतो. तर जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती आहे की व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.